नमस्कार, कीर्तीज किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गुजरातचा पारंपरिक असणारा पदार्थ खाकरा बनवणार आहोत. मेथी खाकरा, मसाला खाकरा, जिरा खाकरा, प्लेन खाकरा असे अनेक प्रकारचे खाकरे बनवले जातात. पण आज इथं मी खास नवरात्री उपवासासाठी राजगिरा खाकरा बनवणार आहे. तर यासाठी लागणारे साहित्य आहे 1 वाटी राजगिरा पीठ, 4 हिरव्या मिरच्या, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तेल. घरात असणाऱ्या साहित्यात आणि अगदी कमी वेळेत तयार होतो. इथे मी मिरच्या मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतल्या आहेत. मिरचीऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल. एका भांड्यात अर्धा कप पाणी घेऊन त्यात वाटून घेतलेल्या मिरच्या आणि पाव चमचा मीठ घालून 2 ते 3 मिनिट ठेवू. 2 ते 3 मिनिटांनंतर गाळणीने गाळून घ्यायचे. आता खाकऱ्यासाठी पीठ मळून घेऊ. राजगिरा पीठ, पाव चमचा मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा तीळ. यानंतर गाळून घेतलेल्या पाण्याने पीठ मळून घ्यायचे. चमच्याने मिक्स करून घेत आहे, त्यामुळे पीठ लवकर मळून होते. आपण मिरची पेस्ट गाळून घेतल्यामुळे मिरचीच्या बिया खाकऱ्यामध्ये येत नाहीत, पण त्याचा तिखटपणा चांगला येतो. हे पीठ मळून घेण्यासाठी मी पाव वाटी आणि वर 2 ते 3 चमचे पाणी घातले आहे. त्यानंतर 1 चमचा तेल घालून हे पीठ चांगले पुन्हा एकदा मऊ होईपर्यंत मळून घ्यायचे. सर्व खाकरे एकसारख्या आकाराचे होण्यासाठी इथे दोन्ही हाताने पीठ रोल करत लांब आकाराचे करायचे आणि त्यानंतर एकसारख्या आकाराचे कट करून घ्यायचे, म्हणजे सर्व खाकरे एकसारखे होतील. आता इथं माझा रोल करून झाला आहे. आपण एकसारख्या आकाराचे आता इथे कट करून घेऊ. इथे मी लहान साईजमध्ये कट करून घेत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे करू शकता. मी इथे ज्या साईजमध्ये कट केलेत त्यामध्ये फुलक्याच्या आकाराएवढे खाकरा तयार होतात. तर इथे हे कट करून झालेत. एक गोळा मी रोल करून पिठामध्ये थोडासा बुडवून लाटून घेते. हलक्या हाताने गोल फिरवत लाटून घ्यायचे. अशा पद्धतीने मी खाकरा लाटून घेत आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.
अशाच पद्धतीने सर्व खाकरा लाटून घ्यायचे आहेत. यासाठी लागणारी कणिक ही आपण पुरीला जशी करतो त्यापेक्षा जास्त घट्ट ठेवायची, म्हणजे खाकरा मऊ राहत नाही. आणि लाटत असताना अगदी पातळ ठेवायचा, सर्व बाजूंनी एकसारख्या जाडीचा ठेवायचा, म्हणजे कुठे मऊ आणि कुठे कडक असा होत नाही. तर हा खाकरा लाटून झाला आहे. याची जाडी तुम्ही पाहू शकता, अगदी पातळ लाटला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व खाकरे लाटून घेतले आहेत. खाकरा आपल्याला एक लाटून झाला की लगेच भाजायचा नाहीये, तर सर्व खाकरे आधी लाटून घ्यायचे. 15-20 मिनिट असेच ठेवायचे. 15 ते 20 मिनिटानंतर यातील पाण्याचा अंश थोडासा कमी होतो, त्यामुळे सर्व खाकरे पटकन भाजून होतात. तर भाजण्यापूर्वी काटे चमच्याने किंवा टूथपिकने असे करायचे, म्हणजे खाकरा फुगत नाही. आता हे सर्व भाजून घेते. भाजत असताना तवा खूप जास्त गरम करायचा नाही किंवा गॅसची फ्लेमही खूप मोठी न ठेवता मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने एका कापडाने हलक्या हाताने दाबत गोल फिरवून खाकरा भाजून घ्यायचा. तर याचा लगेच रंग बदलला आहे. खाकरा संपूर्णपणे भाजण्यासाठी साधारण 2 ते 3 मिनिट लागतात. हा राजगिऱ्याचा खाकरा तुम्ही एकदा बनवलेत तर 15 दिवस व्यवस्थित टिकतात. आणि उपवासासाठी स्नॅक्स म्हणून असा कुरकुरीत खाकरा अगदी छान लागतो. एकदा नक्की करून बघा. तर हा खाकरा आता भाजून तयार होत आहे. अगदी अर्ध्या मिनिटासाठी याला पुन्हा एकदा भाजून घेते. सर्व खाकरे मी अशाच पद्धतीने भाजून घेतले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता, अगदी कुरकुरीत खमंग खाकरा तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.